नमस्कार मैत्रिणींनो, बाजारामध्ये तुरीच्या शेंगा येत आहे, त्याची तुम्हाला आमटी शेअर करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: तुरीच्या शेंगाचे सोले दोन वाटे, लसण, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, तेल, जिरे मोहरी, चवीपुरतं मीठ. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी थोडं कढईमध्ये तेल टाकलं, हिरवी मिरची, लसूण, खोबरं भाजून घेऊया. हिरवी मिरची, लसण, खोबरं भाजणं झालेलं आहे. आता याची मिक्सरमधून पेस्ट बनवून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपण तुरीचे सोले टाकूत आणि छानसे असे खरपूस भाजून घ्यायचे. तुरीचे सोले आता आपले भाजणं झालेले आहे. आता आपण याला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तुरीच्या सोल्याचं वाटण आपलं रेडी आहे आणि हिरवी मिरचीचं पण वाटण आपलं रेडी आहे. आता आपण आमटी फोडणी देऊया. कढईमध्ये तेल टाकलं, आता जिरे मोहरी टाकूया, चांगलं तडतडूया. जिरे मोहरी आपली चांगली तडतडली आहे. आता हिरवी मिरचीचं, खोबरं याचं वाटण टाकलेलं आहे. वाटण आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. आता तुरीच्या सोल्याचं वाटण टाकलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपली आमटी, तुरीच्या सोल्याची आमटी आपली रेडी आहे. थोडी कोथिंबीर टाकूया. छान अशी आपली फोडणी पण बसलेली आहे. तुरीच्या सोल्याची अशी खमंग जबरदस्त आमटी तयार आहे. आमटी खाण्यासाठी रेडी आहे. आपण बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त गरम गरम छान खाऊ शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.